भारताच्या ऐतिहासिक विजयाचं सेलिब्रेशन केव्हा आणि कोठे होणार? BCCI सचिव याबद्दल काय म्हणाले आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर भारतीय महिला संघाने गेल्या कित्येक वर्षाची प्रतीक्षा संपवत पहिल्यांदाच वर्ल्ड कपची ट्रॉफी उंचावली आहे. फायनल सामन्यात भारताने दक्षिण आफ्रिकेवर 52 धावांनी विजय मिळवला आहे. हा विजय भारतीय क्रिकेट चाहत्यासाठी अतिशय खास आहे, कारण बऱ्याचसा भारतीय संघ या ट्रॉफीच्या जवळ पोहोचला होता, पण ट्रॉफी उंचलू शकला नव्हता. मात्र यावेळी भारतीय खेळाडूंनी पूर्ण जोर लावला आणि शेवटी विजेतेपदाचा मान पटकावला. पहिल्यांदाच विजेतेपद पटकावल्यानंतर विजयाचा जल्लोष तर जोरदार झाला, पण विजयी मिरवणूक निघणार का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. दरम्यान BCCIचे सचिव देवजीत सैकिया यांनी याबाबत मोठी अपडेट दिली आहे. BCCIचे सचिव देवजीत सैकिया आणि अधिकारी ICCच्या बैठकीसाठी दुबईला रवाना झाले आहेत. रवाना होण्यापूर्वी त्यांनी विजयी मिरवणूक होणार की नाही याबाबत मोठी अपडेट दिली आहे. ते बोलले आहेत की सध्या तरी विजयी मिरवणूक काढण्याचा प्लॅन आम्ही तयार केलेला नाही. मी दुबईला ICCच्या बैठकीसाठी निघालो आहे आणि बाकीचे अधिकारीही तिथे जाणार आहेत. परत आल्यानंतरच जल्लोष कसा साजरा करायचा याबाबत योजना आखली जाईल. याआधी भारताने 2024मध्ये T20 world cup स्पर्धा जिंकली होती. यावेळी मुंबईत जंगी मिरवणूक काढण्यात आली होती, पण त्यानंतर IPL final झाल्यावर खूप गर्दी झाल्याने चेंगराचेंगरी झाली होती. त्यामुळे BCCI घाई करणार नसल्याचं म्हटलं जात आहे.